नुकसान भरपाई या संदर्भातली एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्य सरकारने ज्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये देण्याची घोषणा केली होती, परंतु प्रत्यक्षात मात्र आता शेतकऱ्यांना केवळ पाच हजार रुपये दिले जात आहेत. याचं कारण काय आहे आणि हे पाच हजार रुपये मिळत आहेत तर कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळत आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळत आहेत, संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं हे एक महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय असं यूट्यूब चॅनल आहे. तर चला ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, उदगीर तालुक्यात ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक नद्या व कालव्यांना पूर येऊन खरीप पिके वाहून गेली. त्यासोबतच जमीनही खरडून गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर शासनाने तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले व हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये मदत देण्याचे जाहीर केले. मात्र तब्बल तीन महिन्यानंतर शेतकऱ्यांना फक्त पाच हजार रुपयांची मदत मिळत आहे. घोषणा सत्तेचाळीस हजार रुपयांची करून शासन फक्त पाच हजारांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करत असल्याचे शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. घोषणा एक आणि प्रत्यक्षात मदत वेगळीच अशी परिस्थिती निर्माण झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. उदगीर तालुक्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये तीनशे एकवीस पॉईंट सहा हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून नऊशे चौवेचाळीस शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांच्या नुकसानीपोटी एक कोटी एक्कावन्न लाख सोळा हजार रुपयांचा निधी शासनाने मंजूर केला आहे. यापैकी तीनशे सत्तर शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी लाख अठ्ठावन्न हजार रुपये वाटप करण्यात आले. अद्याप पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी व सत्तर लाखांचा निधी शिल्लक आहे. यामध्ये संयुक्त खातेदारांना संमती नसलेले सदतीस, न्यायालयात वाद असलेले छत्तीस, गावात राहत असलेले नसलेले पंचेचाळीस, मृत परंतु वारसा संमती नसलेले अठ्ठावीस तर बहु भूधारक चारशे अठ्ठावीस शेतकरी खातेदारांनाही मदत देण्यात आलेली नाही. मित्रांनो, तालुक्यात सप्टेंबरमध्ये दोनशे चौऱ्याऐंशी पॉईंट दोन हेक्टर क्षेत्र बाधित झाले तर एक हजार एकाहत्तर शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांच्या नुकसानीपोटी एक कोटी तेहतीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचा निधी शासनाने मंजूर केला आहे. यापैकी पाचशे चाळीस शेतकऱ्यांना बेचाळीस लाख सत्तावन्न हजार रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. अद्याप पाचशे एकतीस शेतकरी व एक्क्याण्णव लाखाचा निधी शिल्लक आहे. यामध्ये संयुक्त खातेदारांना संमती नसलेले पंचवीस, न्यायालयात वाद असलेले एकतीस, गावातील राहत नसलेले आणि दहा मृत परंतु वारसा संमती नसलेले अडतीस तर बहु भूधारक चारशे सत्तावीस शेतकरी खातेदारांना ही मदत देण्यात आलेली नाही. यापैकी काही गावे वगळता बहुतांशी गावामध्ये शेतकऱ्यांना फक्त पाच हजार रुपयांची मदत खरडून गेलेल्या जमिनीसाठी देण्यात आलेली आहे. शासनाने बहुभूधारकांना सुद्धा दोन हेक्टर मर्यादेपर्यंत मदत देणार असल्याचे घोषित करून सुद्धा अद्याप बहुभूधारक शेतकऱ्यांना एक रुपये दमडीही मदत दिली नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग शासनाच्या घोषणेनुसार मदत देण्याची मागणी करत आहे. यंदा अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिके हातून गेली आहे. त्यात आता शासनाकडून देण्यात येणारी बहु मुदतही कमी मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून येत आहे. संतोष पाटील तोंडावर, तोंडार सत्तेचाळीस हजारांची घोषणा करून फक्त पाच हजार देण्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतात. शेतकऱ्यांची यापेक्षा मोठी चेष्टा काय असू शकते? मदत देणं होत नसेल तर घोषणा करायची कशाला? शासनाने घोषित केल्याप्रमाणे सत्तेचाळीस हजार द्यावेत, त्याशिवाय शेतकरी शांत बसणार नाहीत. राजकुमार बदनाळे, शेतकरी. देवर्जन अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. दोन ते तीन वेळा पूर आल्याने नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्याने त्यावरचे पीकही गेले. शासनाने सत्तेचाळीस हजारांची मदत घोषित केली, मात्र केवळ पाच हजार रुपये खात्यात आल्याचे शासनाची घोषणाही हवेतच असल्याचे दिसून येते. मित्रांनो, अशा प्रकारे जी घोषणा सरकारने केली होती ते प्रत्यक्षात न उतरवता शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे आणि शेतकरी वर्ग नाराज झालेला आहे.